माझा सोमनाथ आजारी होता, बाप्पू तिकडे चालले होते बारामतीकडं. बापूला फक्त एकच फोन गेला तरी माझा सोमा घ्यायला नाशिकला गेले, तिथून डायरेक्ट घेऊनच आले. पार भूमीपर्यंत बापून सगळं काही खर्च केला. सोमनाथाचं सगळं काहीनच केलं बापून.
आम्हाला आहे ना नगरसेवक दीपक दादा गोंदकर पाहिजे. वेळे काळेला ते आमच्या कामं पडतात, खूप मदत करतात ते वेळे काळेला. पुलाचंही काम त्यांनी आम्हाला करून दिलं. प्रत्येक गोष्टीच आम्हाला मदत करत असतात ते.
दवाखान्याचं सहकार्य मिळालं. आमचे मिस्टर आजारी होते तेव्हा त्यांनी थोडंफार सहकार्य केलं. आम्ही गेलो होतो तेव्हा लय अडचण होती असंच, त्यांनी भरपूर आम्हाला मदत केली. आमच्या आता इथून पुढं बी त्यांनी कामं करावा, बस एवढीच इच्छा आहे.
बोल ना. दीपक भाऊ दीपक भाऊ हे आमच्या कधी बी अडी अडचणला कधी बी उभा राहते. जसे भाऊ आमचे पहिले नगर सेवक गोपीनाथ गोंदकर बापू यांनी बी आम्हाला म्हणजे काही क- अडचणीत त्यांनी आम्हाला मदत केली नाही का ते.
कधीही घरामध्ये काही जरी पाणी वगैरे गेलं तरी आमच्यासाठी येते बाबा.
हम्म काही अडचण असली तर आम्ही त्यांना बोलल्यानंतर ते लगेच आमची तत्काळ लगेच मदत करतात नाही का. पाण्याचा नळ वगैरे आलं असेल तर त्यांनी लगेच आम्हाला पाण्याच्या नळाची लगेच सुविधा करून दिली नाही का. काही काम असलं, रोडाचं असलं, काही असलं तर ते आम्हाला तात्काळ मदत करतात. फुलं वगैरे काही असलं तर ते आम्ही त्यांना त्यांच्या कानावर टाकल्यानंतर ते तत्काळ लगेच आम्हाला मदत करण्याची कोशिश करतात. लगेच चालू करण्याच्या बाबतीत लगेच दादांना वगैरे सगळं सांगून लगेच हे करतात.
प्रभाग क्रमांक नऊ मधून दीपक भाऊ गोंदकर आहे. आमचे गोतीस मामा, आमच्या समजा आई सामान, त्या वहिनी अं, आई सामान विमलाताई गोतीस असतील, नगराध्यक्षताई आमच्या जयश्रीताई थोरात असतील. ह्या प्रभागामध्ये रमेश भाऊ गोंदकर पाच वर्ष नगरसेवक होते. छोटे बापू अं, आपले गोपीनाथ बापू पाच वर्ष नगरसेवक होते. शिवाजी भाऊ पाच वर्ष नगरसेवक होते. हा प्रभाग नेहमी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राहिलेला आहे. आणि सर्व मुस्लिम समाज आमचा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये पक्ष हा कोणता आहे, चिन्ह हे कोणता आहे हे न पाहता सर्वश्री रमेश भाऊ गोंदकर, दीपक भाऊ गोंदकर, गोपीनाथ बापू गोंदकर, गोतीस मामा, जयश्रीताई थोरात आणि सर्व आमचे जे इथं महायुतीचे उमेदवार यांच्या मागे भक्कमपणे उभे आहे.
का हवे आहेत?
कारण ते वेळोवेळी सहकार्य करता आणि या आधी पण आमच्या आडी अडचणीला काही अ, गरजेला ते आलेले आहे. त्यामुळे असं वाटतं की तेच नगरसेवक झाले पाहिजे.
जैसे.
ये प्रभाग में जैसे तीन उम्मीदवार है, जैसे नगर अध्यक्ष के लिए जयश्री जी थोरात है, इसके बाद दो नगर सेवक है जिसमें दीपक गोनकर और गोतीस मामा के जो मामा के है गोतीस, तो इनका एक ये ये लोग खड़े हुए हैं। इसमें इन्होंने क्या किया हुआ है, जैसे ये दीपक गोपीनाथ जो गोनकर का जो घर है, ये जो खानदान है, ये ऐसा खानदान है जिन्होंने तमाम सलोखे के लिए और लोगों के गोर गरीब जनता के लिए काम किया हुआ है, हमेशा काम करते रहे। इसलिए ये पूरा समाज, चाहे चाहे वो गोर गरीब जनता हो या मुस्लिम समाज हो, ये नामदार विखे पाटिल साहब के पीछे एक साथ खड़ा हुआ है। और ये जो जो खड़े होने की वजह से और प्रामाणिक प्रामाणिकता से क्या करता है काम मुस्लिम समाज यहाँ पर करता है। इसलिए हमको हम चाहते हैं कि ऐसे लोग यहाँ पर सत्ते पर बैठे, ऐसे लोग बैठे जो क्या गोर गरीब जनते का काम करे, सामाजिक सालों का काम करते रहे। इसलिए हमने हमने ठान लिया है कि हम दीपक गोनकर और गोतीस मा, गोतीस मामा का हम पूरा पूरा काम करेंगे और उनको जीत कर लाएंगे।
नऊ नंबर प्रभागमध्ये आपल्या नगरसेवक म्हणून आपले दीपक दादा गोंदकर पाटील आणि अलकाताई गोतीस हे आपल्याला या ठिकाणी हवंय. कसं आहे, तरुण पिढीसाठी यंग व्यक्ती महत्व आपल्याला असणं गरजेचं आहे आणि ते असल्यानंतर यंग पिढी पुढे जाणार आहे, अनेक गोष्टी या ठिकाणी होणार आहे. त्या हिशोबाने दीपक दादा गोंदकर पाटील तसेच अं, अलकाताई गोतीस या शंभर टक्के या ठिकाणी निवडून येतील आणि आमच्या प्रभागासाठी ते योग्य राहतील असे मी या ठिकाणी सीतानगरच्या वतीने आश्वासन.
दीपक भाऊ गोंदकर हे आमचे अर्ध्या रात्री सुद्धा काही काम असले तरी आमच्यासाठी धावून येणारे व्यक्ती आहे. आणि आमचे जे पुलाचे कामं झालेत, गोपीनाथ बापू हॉस्पिटलमध्ये असताना सुद्धा आमच्या पुलाचे कामं, रस्त्याचे कामं सगळे त्यांच्या मार्फत झाले आहेत. आम्हाला त्यांच्यापासून खूप म्हणजे खूप मोठा आधार आहे त्यांचा.
गोपीनाथ गोंदकर आणि अ, दीपक भाऊ गोंदकर, अभिदादा हे आम्हाला वेळोवेळी मदत करतात आणि काही कामात अ, एखाद्या ठिकाणी नवरात्री उत्सव या ठिकाणी पण त्यांचा मोलामोलाचा आम्हाला मोलामोलाचा हात आहे. आणि अ, काही अडचण आली तर अभिभाऊ, दीपक भाऊ आणि गोंदकर अ, पाटील हे आम्हाला नाही का सतत अ, पाठिंबा देतात.
अ, माननीय दीप दीपक भाऊ गोंदकर यांचे कामं आणि गोपीनाथ बापू गोंदकर, रमेश भाऊ यांनी सीतानगर, नाला रोड, आंबेडकर नगर, शिवाजीनगर, तुम्ही जर एरिया बघितला तर तुम्हाला तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघून घ्या की किती त्यांचं म्हणजे काम आहे, कामे कामे भरपूर केलेले आहे. त्यामुळं दीपक भाऊ यांनी यांचं नगरसेवक व्हावं म्हणून ही आमची इच्छा आहे.